नमस्कार, मी संगीता, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण मिश्रण न आंबवता झटपट होणारा तांदूळ आणि डाळीपासून बनलेला क्रिस्पी आणि हॉटेलसारखी चव असणारा झटपट असा डोसा आपण बनवणार आहोत. तर बघा या डोस्याचा आवाज कसा येतो. तर बघताच असं वाटते की हॉटेलमध्ये आलं की काय. चला तर बघूया आपण याची रेसिपी. तर इथे मी चार वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर हे घरचेच तांदूळ आहे, तुम्ही इथे राशनचे तांदूळ पण घेऊ शकता. माझ्याकडे राशनचे तांदूळ नसल्यामुळे मी घ जे आपण भात बनवतो तेच तांदूळ वापरलेले आहे. आणि इथे थोडी चण्याची डाळ टाकत आहे. आणि इथे माझ्याकडे उडदाची डाळ आहे, ती सोल भरलेली आहे. माझ्याकडे असे फोल काढलेली डाळ नसल्यामुळे मी सोल भरलेलीच काढली आहे. तर इथे मी दोन तासाच्या अगोदर म्हणजे पाच वाजता, पहाटे पाच वाजता इथे सगळं भिजू टाकलेलं आहे, कारण की मला हे साल काढायची आहे, त्यासाठी मला दोन घंटे मला भिजू टाकून ठेवायचे आहे. तर त्याच्यासोबत मी ता तांदूळ पण भिजू टाकत आहे, फक्त दोन घंटे, म्हणजे याकरिता की थोडेसे दा तांदूळ आहे ना नरम झाले पाहिजे. तर इथे छान स्वच्छ धुवून टाकायचं दोन तीन पाण्याने, म्हणजे काळा काळा रंग हा पूर्ण निघून जाते आणि स्वच्छ पाणी टाकून छान दोन घंटे भिजू टाकून ठेवायचं आहे. नंतर मी काही दोन घंट्यांनी ही डाळ साफ करून छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. तर बघू शकता हे आहे उडदाची डाळ, अगोदर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. थोडं इथे पाणी टाकलेलं होतं. आणि हे आहे डाळ आणि तांदूळचं मिश्रण. आता हे पण मिक्सरमधून काढून घेत आहे आणि हे अलगच करून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ अलग काढायचं आहे आणि नुसतं उडदाची डाळ ही अलग करायची. बघा या पद्धतीने आपल्या उडदाची डाळ चिकट अशी छान प्लेन अशी झालेली पाहिजे, एकदम ख खडूळ पण नाही राहिली पाहिजे. तांदूळ थोडंसं खडूळ राहिलं तरी चालेल, पण जी डाळ आहे ना आपल्याला असं प्लेनच वाटून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीपुर चवीसाठी मीठ टाकायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला दाट किंवा पातळही नाही आणि दाटही नाही, या पद्धतीने आपल्याला मिश्रण पाहिजे. तर बघा माझ्याकडे हा नॉनस्टिकी तवा आहे, म्हणजे डोसा तवा. तर मी ते छान असं पसरून घेत आहे. तर बघा इथे अगोदर आंबून टाकण्याची काही जरूरत नाही, म्हणजे कोणाकोणाला कसं आंबून टाकलेलं पण जमत नाही त्याच्यासाठी. आणि एक तर खरं म्हणजे आमच्याकडे पण चालत नाही आंबलेलं असं, त्यासाठी मला झटपट करावं लागलं. आणि मी हे आता सा सकाळी सात वाजता करून राहिले, कारण की मुलीच्या टिफिनची पण वेळ झालेली आहे, त्यांना पण टिफिन न्यावं लागते आणि नाश्त्याला वगैरे लागते. म्हणून मी पाच वाजता भिजू टाकून ठेवलं होतं आणि सात वाजता बनवून राहिली आहे. नंतर बघा या पद्धतीने आपल्याला आलूची भाजी टाकून असं रोलिंग करायची आहे. तर बघा किती क्रिस्पी आपला डोसा झालेला आहे. आपल्याला फक्त मेजरमेंट बरोबर पाहिजे, म्हणजे डाळ डाळ आणि तांदळाचं मेजरमेंट पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतेही पदार्थ नाही टाकलं तरी चालेल. तर बघा किती जाळीदार झालेला आहे. तर इथे तुम्ही वारली मेथी पण चवीसाठी टाकू शकता, ती पण त्या टाकली की खूप टेस्ट वाटते. तर बघा या पद्धतीने माझा डोसा बघा मी हे टाकलेला आहे, ते आपणच असं वरवर होऊन राहिलं, म्हणजे असं झालं की समजून घ्यायचं की आपला डोसा पूर्णपणे झालेला आहे, क्रंची झाला आहे. तर बघा सहज त्याची रोलिंग पण होऊन राहिलेली आहे. बघा या पद्धतीने आपला डोसा छान असं झालेले आहे. तर बघा पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते हे की नाही, असं वाटते की हॉटेलसारखेच डोसे झालेले आहे. फक्त आपल्याला प्रमाण व्यवस्थित पाहिजे आणि इथे द पोहेसुद्धा मी टाकलेले नाही आणि सोडासुद्धा टाकलेले नाही. तर एकदम तरी पण एकदम क्रिस्पी आणि मस्त डोसे तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणे जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत असेच पोचतील. तर माझा व्हिडिओ बघ बघण्याकरिता धन्यवाद. तर बघा त्या डोस्यासाठी लागणारी चटणी आणि आलूची भाजी माझी तयार झालेली आहे आणि डोसे पण पूर्णपणे तयार झालेले आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, झटपट होणारा. मुली म्हणतात की झटपट करून दे, मग एखाद्या वेळी आपल्याला आठवण नाही राहिली भिजवण्याची तर आपण लवकर करता पण येते आपल्याला. असं काही नाही की त्याच्यात दहीच पाहिजे, पोहेच पाहिजे, जे सामग्री असेल तेच टाकायची, पण प्रमाणात टाकायची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.